नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण छोले भटुरे यांची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी लसूण, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. सर्वप्रथम आता मी गॅस चालू करून त्यावर कुकर ठेवला. आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालून ते पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यात छोले टाकणार आहोत. आता पाणी गरम झाले आहे. यानंतर आपण यात छोले टाकून घेतले बघा. यानंतर आपण पुढे साईडच्या शेगडीलाच, साईडच्या गॅसवरच आपण पातेली ठेवून त्यामध्ये कांदा आणि लसूण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाणी गरम झाले आहे. आता आपण या ठिकाणी कुकर बंद करूया. आता आपण साईडच्या गॅसवर लगेच पातेली ठेवून कांदे आणि लसूण भाजून घेऊया. या ठिकाणी आपण आता कांदे आणि लसूण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हा कांदा चिरून घेतलेला आहे. आता कांदे भाजण्यासाठी आपण त्यात थोडे तेलही घालणार आहोत. लसूण, तेल घातले भाजण्यासाठी. कांदा चांगला परतून घेतला. जोपर्यंत कांदा भाजला जातो तोपर्यंत कांद्याला आपण चांगला परतून घेतला आहे. थोडा लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण भाजून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलतो. कांदा भाजून घेतला म्हणजे तो कांदा लवकर होतो. आता हा कांदा आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्याच पातेलीमध्ये आता आपण टमाटा टाकून घेतला. यामध्येही आपण थोडेसे तेल घालून घेणार आहेत भाजण्यासाठी. थोडे तेल घातले. आता आपण मिक्सरमधून तो कांदा बारीक करून घेतला, बघू शकता तुम्ही. यानंतर आपण पातेलीतले टमाटे काढून ते टमाटे पण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. याच पातेलीमध्ये आपण भाजीला फोडणी देऊया.
आता फोडणीसाठी तेल, आपण तेल नंतरही टाकू शकतो. अगोदर आपण 2च पळी तेल घेऊया, कारण भाजलेला कांदा तेल पिळून घेतो, म्हणून तेल नंतरही टाकता येते. आता यामध्ये आपण मिक्स जिरे घातले. यानंतर आपण त्यात मिक्सरमधून काढलेला बारीक कांदा घातला. कांदा भाजून घेतला म्हणजे तो कांदा लवकर होतो आणि कच्चा कांदा मिक्सरमधून काढल्यास तो कांदा त्या भाजीला जसं तेल येते. आता त्याचप्रमाणे आपण टमाटाही मिक्सरमधून काढून घेणार आहोत. टमाटा पण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता आपण हा काढलेला टमाटा त्यामध्ये टाकणार फोडणीमध्ये. सर्व एकजीव करून परतून घेणार आहोत. सर्व परतून घेतलं. साईडला आपले छोले पण शिजले आहेत, तुम्ही बघू शकता. छोले पण छान शिजून गेलेले आहेत. आता आपण यात थोडं तेल घातलं, त्यामध्ये आपण हळद घातली. यानंतर आपण घरगुती काळा मसाल्याचाच वापर या ठिकाणी केलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे. लाल तिखट सर्व चांगलं परतून घेतलं. यामध्ये आपण छोले टाकून घेतले आणि चांगलं एकदा पुन्हा परतून घेतलं. चांगलं परतून त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर चांगलं परतून घेतलं आणि गॅस लो फ्लेमवर ठेवला. आता ही भाजी आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहेत. चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून पुन्हा आपण एक वेळेस परतून घेतलं.
आता आपण ही भाजी 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आता मी ही भाजी 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे मंद आचेवर. आपण आता यात थोडे तेल घालू शकतो. भाजलेला कांदा तेल पिळून घेतो म्हणून तेल कमी सुटतं. आपण लागत असेल तर थोडे तेलही घालू शकतो. भाजी पूर्णपणे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण शेवटी यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. आपण अशाच नवनवीन रेसिपी पुढे यामध्ये बघणार आहोत. चित्राई रेसिपीमध्ये आपण पुढे नवनवीन रेसिपी बघणार आहोत. यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील.